सध्या उभा आहे मी वसई पश्चिमेच्या विशाल नगर परिसरात. विशाल नगर परिसरात सोमवारपासून पाणी साचलेलं आहे आणि आजही मंगळवारी अशीच अवस्था आहे. आपण जर पाहिलं तर अक्षरशः बांबूच्या साहाय्याने रस्ता हा बंद करण्यात आलेला आहे आणि ह्या गाडीची अवस्था जर पाहिली तर गाडीची चाकं देखील दिसत नाही. त्यामुळे विशाल नगर परिसरात महापालिकेने काल पंप देखील लावला होता, परंतु पंप देखील काय काम करू शकला नाही. या ठिकाणी जे आहेत की दुसरी गल्ली जर पाहिली विशाल नगरची, त्या गल्लीतून लोक जे आहेत की चालत कामावर जाण्याचा प्रयत्न करतात, परंतु आज जे आहेत की रिक्षा पूर्णपणे बंद करण्यात आलेल्या आहेत. रिक्षांना रिक्षावाल्यांनी रिक्षा रस्त्यावर आणलेल्या नाहीत, त्यामुळे असे लोक पाण्यात रस्त्यात वाट काढत जे चालतायत, त्या साडून देखील रस्सी लावून रोड बंद केलेला आहे. त्यामुळे विशाल नगर परिसरातलं हे पाणी जे आहे पुढचे तीन ते चार दिवस जाणार नाही, कारण हा दरवर्षीचा थोडासा अनुभव आहे. जर पाऊस थांबला नाही आणि प्रशासनाने पाणी काही लवकर जाणार नाही, या पाण्यातून वाट काढत रहिवासी वर्षानुवर्ष जात असतात. आणि विशाल नगरचा हा भाग पूर्णपणे हा सखल भाग आहे, हा लो लाईन एरिया आहे आणि बाजूला रेल्वे ट्रॅक आहे, त्यामुळे अशा प्रकारची अवस्था दरवर्षी होत असते. विशाल नगरवाल्यांना दरवर्षी अंधारात देखील राहावं लागतं, त्यामुळे पाऊस जर थांबला नाही तर विशाल नगरवाल्यांचे हाल बेहाल होऊ शकतात. एच पी साठी प्रवीण नलावडे, वसई. हे देख.